नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार सव्वीस याकरिता टीचिंग ॲप्टिट्यूड म्हणजेच अध्यापन अभियोग्यता यावर जून दोन हजार पंचवीसचं जे आपलं एक्झामिनेशन झालेलं आहे, या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न कशा पद्धतीने अध्यापन अभियोग्यता या टॉपिकवर विचारलेले हेच आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा अनिवार्य स्वरूपाचा आहे, कंपल्सरी सगळ्याच विद्यार्थी मित्रांना हा पेपर द्यावा लागतो. सो एक तासाचा कालावधीमध्ये शंभर गुणांसाठी हा पर्टिक्युलर पेपर जो आहे होत असतो. सो अध्यापन अभियोग्यता ह्या हा जो पर्टिक्युलर घटक आहे याचं महत्त्व म्हणजे दहा मार्काचं आहे. टोटल टेन मार्क जे आहे दहा गुणांसाठी प्रश्न या भागातून विचारणार. दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्राचं जेव्हा अनालाइज केलेलं त्यातून आपल्याला लेवल ऑफ टीचिंगवर प्रश्न आलेला आहे. टीचिंग मेथड्सवर आपल्याला वारंवार प्रश्न येतात. स्वयंप्रभा, इव्हॅल्युशनचे प्रकार अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे ज्यांवर आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये प्रश्न विचारले गेले. आता बघा, टॉपिक तर आपल्याला कळून आलेला आहे की हे पर्टिक्युलर असे टॉपिक आहे ज्यांवर प्रश्न आलं, पण प्रश्नांचं स्वरूप काय होतं हे आपल्याला जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून यातून प्रश्न कशा पद्धतीने विचारलं आणि दोन हजार सव्वीसचं प्रिपरेशन करीत असताना काय कोणत्या मेथडने आपण करायला हवं, कुठले टॉपिक आपण लक्षात घ्यावं हे देखील आपल्याला आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून लक्षात येणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वनचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. याची नवीन बॅच दोन हजार सव्वीससाठी आपण सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बॅच सुरू करीत आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, दहा युनिटचं सिलेबस आहे. टोटल दहा युनिट लाईव्ह लेक्चरच्या माध्य माध्यमातून कव्हर होणार. लाईव्ह सेशन्स रेकॉर्डेड पाहिजे तितक्यादा तुम्ही बघू शकता. विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. कंप्लीट नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि त्या माध्यमातून जरी अभ्यास केला तरीही शुअर शॉट तुम्ही एक्झामिनेशन क्वालिफाय होणार आहात. पाच हजार प्लस एम सी क्यूज आहे प्रॅक्टिस करिता. लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यूज आपण अनालाइज करूया, कारण बघा होतंय काय, जेव्हा आपण पी वाय क्यूजचा अभ्यास करतो त्यातून आपलं लक्षात येतं की समोर आपल्याला कशा पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे आणि नेट पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे सेट पेपर वन. नवीन बॅच सव्वीस तारखेपासून सुरू होत आहे. फीस तीन हजार रुपये आहे, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचा आहे. पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science, history आहे, इकॉनॉमिक्स आहे, मराठी, केमिस्ट्री, इंग्लिश आणि लायब्ररी सायन्स.
देखील अवेलेबल आहे. ओके, फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. व्हॅलिडिटी वन इयर, सोबतच NET paper one, SET paper one free of cost आहे. पेपर टूसाठी आपण सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. सुरू करूया आजच्या पर्टिक्युलर सेशनला. टीचिंग ॲप्टिट्यूड हा घटक एक्झामिनेशनमध्ये ऑब्व्हियसली खूप महत्त्वाचा आहे. यातील प्रश्न बघा, जर अध्यापनाचं चिंतनशील म्हणजेच काय रिफ्लेक्टिव्ह स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळेल. आता लेवल ऑफ टीचिंगमध्ये आपण मेमरी लेवल ऑफ टीचिंग पाहतो, अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग बघतो, रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग. आता होतंय काय, मेमरी लेवलमध्ये आपण काय करतो, स्मरणावर जास्त आपण लक्ष देत असतो, पूर्णतः पाठांतर ज्याला आपण म्हणतो. आता जे काही घटक पाठांतर केलं आहे ते थोडं आपल्याला समजायला लागतं. ठीक आहे, समजतं म्हणजे काय होणार, आकलन आपल्याला या सेकंड स्टेजमध्ये येता येता आकलन होईल. आकलन झाल्यानंतर आपण काय करू, जे रिअल लाईफ सिच्युएशन आहे, रिअल लाईफ प्रॉब्लेम जे आहे हे सॉल्व्ह करू आपण कुठे, थर्ड लेवलमध्ये. It means तीन ऑप्शन आहे, वास्तविक माहिती, सामान्यीकृत अंतर्दृष्टी, समस्या निराकरण क्षमता. सो ऑब्व्हियसली प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि सोबतच आपल्याला काय होईल, सामान्यीकृत अंतर्दृष्टी या माध्यमातून कळत असतं, माहीत होत असतं. सो that's why दोन आणि तीन सामान्यीकृत अंतर्दृष्टी, generalised insight and problem solving abilities हा योग्य उत्तर आहे. समोर आहे, कोणत्याही प्र प्रकारच्या निर्णयाप्रत न येता एखाद्या समस्येच्या उत्तराशी संबंधित विविध कल्पनांचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले आहे. शिक्षक यासाठी डॅश या कार्यनीतीचा उपयोग करेल. It means हे सिच्युएशन दिलेली आहे की काय होणार आहे, एक समस्या आणि त्या संबंधित विविध कल्पना शोधायचं आहे. ठीक आहे, तर हे शोधण्यासाठी एक पर्टिक्युलर सेशनचं प्लॅनिंग केलं आहे शिक्षकांनी. सो शिक्षक कोणत्या नीतीचा इथे अवलंब करणार? ए आहे नाट्यीकरण आणि भूमिका पालन, बी आहे प्रकल्प, सी पर्यवेक्षक अभ्यास की बुद्धिमंथन. सो ऑब्व्हियसली इथे काय करू आपण, बुद्धिमंथन म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंग मेथडचा इथे वापर करू. आता बघा, बुद्धिमंथन हे अध्यापन धोरण जी एक गट सेटिंगमध्ये विविध प्रकारच्या कल्पना किंवा समस्यांचं निराकरण करण्यासाठी वापरली जाणारी एक प्रमुख पद्धत आहे. ज्यामध्ये काय होतं, जनरेट इथे काय केलं जातं, विविध आयडियाज इथे जनरेट केलं जातं. एक पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे तर त्याचं सॉल्व्ह करण्यासाठी देखील ही पद्धत वापरली जाते.
सत्रादरम्यान म्हणजे सेशनच्या दरम्यान कल्पनांचा निर्णय आणि टीका न करणे, सर्जनशील विचारांना प्रोत्साहन यामध्ये दिलं जातं. विद्यार्थ्यांचं बहुविध दृष्टिकोन एक्सप्लोअर करण्यासाठी बुद्धिमंथन पद्धत महत्त्वाची आहे. यामुळे काय होतं, विद्यार्थी ॲक्टिव्ह पार्टिसिपंट होतात, म्हणजे सहभाग त्यांचं वाढतं, ठीक आहे. आणि समस्या सोडवण्यासाठी सुरुवाती टप्प्यात विविध इनपुट गोळा करण्यासाठी हे काय आहे, उपयुक्त आहे. सो अशा प्रकारे ही बुद्धिमंथन पद्धत आहे ज्यावर प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट, स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय, इथे दोन स्टेटमेंट दिलेले आहे, ठीक आहे, कोणतं बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे, ठीक आहे. चला, स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय प्रसारित करण्यासाठी समर्पित केलेलं डी टी एच म्हणजे डायरेक्ट टू होम चॅनल्सचा समूहांना दिलेलं नाव आहे. बी आहे, स्वयं हे ऑनलाईन मूक अभ्यासक्रम पुरवतील ज्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची तसेच क्रेडिट ट्रान्सफर करण्याची तरतूद आहे. इथे बघा, ए बरोबर आहे पण बी हा चूक आहे. एक चूक आहे मात्र दोन बरोबर आहे. सी एक आणि दोन दोनही बरोबर आहे की डी एक आणि दोन दोनही चूक आहे. इथे लक्षात घ्या, दोनही स्टेटमेंट स्वयंप्रभा हे काय आहे, डी टी एच चॅनलांचा समूह आहे, डायरेक्ट टू होम है ना, हा समूह आहे. ओके, then आपण काय बघतो, स्वयं हा ऑनलाईन आहे, मूकचाच एक भाग आपण म्हणू शकतो कारण मूक आणि स्वयं हे दोनही घटक आपण अभ्यास करतो. सो बघा, डायरेक्ट स्वयंप्रभा आपण बघतो thirty four D T H चॅनलांचा हा समूह आहे आणि यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे कला झालं, वाणिज्य झालं है ना. हा, तर यामध्ये होतंय काय, स्वयंचा अर्थ यापूर्वी तुम्हाला विचारलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा अभ्यास करीत असतो तेव्हा आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी जे आहे लक्षात घ्यायला हवं. आणि लक्षात घ्या, इथे एक आणखीन एक तुमचं जे फॅक्च्युअल माहिती आहे ते सांगू इच्छिते. सुरुवातीला स्वयंमध्ये बत्तीस चॅनल होते, किती, बत्तीस. त्यानंतर दोन चॅनलांनी वृद्धी झाली म्हणजे थर्टी फोर झाले. आणि करंट जर विचारलं तर सांगायचं फोर्टी डी टी एच चॅनलांचा हा समूह आहे. चाळीस चॅनल आहे बरं यामध्ये, ठीक आहे. फोर्टी फोर्टी म्हणजे चाळीस, जे काय करतात ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्याला शैक्षणिक कार्यक्रम जे आहे प्रोव्हाइड करतात. त्यामुळे हे फॅक्च्युअल आहे की पहिले बत्तीस चॅनल डी टी एच चॅनलांचा समूह होतं, त्यामध्ये दोन चॅनलांची भर झाली तर ते थर्टी फोर झाले. Then आता जर विचारलं करंटमध्ये तर आन्सर आपलं चाळीस असायला हवं, ठीक आहे. फोर्टी डी टी एच चॅनलांचा समूह आहे, किती, चाळीस. ओके. स्वयं बघा, यंग इन्स्पायरिंग माइंड्स साठी सक्रिय अभ्यासक्रमाचे जाळे म्हणजे काय, स्वयं. स्वयंचा अर्थ यापूर्वी देखील विचारला आहे.
नेक्स्ट आहे साकारित मूल्यांकन डॅश स्वरूपाचं असतं. कसं असतं? समेटिव्ह इव्हॅल्युशन जेव्हा आपण अभ्यास करतो, कारण टाईप ऑफ इव्हॅल्युशन हा एक आणखीन एक महत्त्वाचा टॉपिक आहे. फॉर्मेटिव्ह है ना, समेटिव्ह ह्या दोन्हींवर कधी ना कधी प्रश्न विचारलं जातं, त्यामुळे लक्षात घ्या. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन कसं आहे? जजमेंटल आहे म्हणजे निर्णयात्मक आहे, डेव्हलपमेंटल आहे विकासात्मक आहे, नैदानिक आहे डायग्नोस्टिक आहे की स्थान निश्चितीदर्शक आहे, प्लेसमेंटल आहे. तर हे काय आहे? जजमेंटल आहे. जजमेंटल का बरं होईल? कारण आपल्याला लक्षात घ्यायला हवं, आपण जेव्हा समेटिव्ह इव्हॅल्युशनचा अभ्यास करीत असतो तर हा जो समेटिव्ह इव्हॅल्युशन आहे हा कधी होतो? एंड ऑफ the session, शेवटी शैक्षणिक वर्षाच्या एंड ऑफ the session म्हणजे शैक्षणिक वर्षाच्या शेवटी हे होत असतं. आता शेवटी म्हणजे काय, जसं तुम्ही बी एड फर्स्ट इयरला आहात, ठीक आहे, फर्स्ट इयरच्या लास्टमध्ये जे रिझल्ट तुम्हाला आलेला आहे तो म्हणजे एंडमध्ये आला, म्हणजे तो काहीतरी निर्णय देत आहे, है ना. सो that's why इथे आपल्याला जजमेंटल हा योग्य उत्तर आहे, कारण ते आपण चेंज करणार का, परत परीक्षा देणार आपण, बरोबर की नाही. सो that's why आपल्याला पास फेल म्हणजे हे शेवटी कळतं आणि समेटिव्ह इव्हॅल्युशन हा एंड ऑफ the सेशनमध्येच होत असतं. चला, समेटिव्ह इव्हॅल्युशन हे शैक्षणिक कालावधीच्या शेवटी, ठीक आहे, हां, सेमिस्टरच्या शेवटी, अभ्यासक्रमाच्या शेवटी हे होतं. विद्यार्थ्यांच्या एकूण कार्य कामगिरींचं मूल्यांकन यामध्ये केलं जातं. ओव्हरऑल जे त्यांचं परफॉर्मन्स आहे ते जज करतो आपण इथे. ग्रेड किंवा प्रमाणपत्र त्यासाठी दिलं जातं. सो ऑब्व्हियसली हे कसं आहे, याचं स्वरूप निर्णयात्मक आहे. ओके, चला, सो अशा प्रकारे आपण बघतो. हे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, तर तुम्हाला नक्कीच या टॉपिकचा जे आहे अभ्यास करायचा आहे. Thank you so much.